नेहमी रात्री लवकर झोप लागण्यासाठी काय उपाय करावा याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ होणार आहे, तर नक्कीच व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत राहा. मित्रांनो, बऱ्याच जणांना स्लीप डिसऑर्डरचा त्रास असतो, म्हणजे रात्री झोप लागतच नाही आणि बऱ्याच जणांना लवकर रात्रीची झोप लागत नाही. तर अशा वेळेस तुम्ही काय उपाय करावा? तर मित्रांनो, रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला 1 तास आधी हळदीचे दूध प्यायचे आहे. मित्रांनो, तुम्हाला 1 कप दूध घ्यायचे आहे आणि त्यामध्ये चिमूटभर हळद मिक्स करून प्यायचे आहे. मित्रांनो, तुम्हाला जर साखर आवडत असेल तर तुम्ही थोडीशी साखरसुद्धा गोडवा येण्यासाठी त्यामध्ये टाकू शकता आणि ते दूध पिऊ शकता. सोबतच मित्रांनो, तुम्हाला नेहमी रात्री लवकर झोप येण्यासाठी तुम्हाला दररोज सकाळी कमीत कमी अर्धा तास व्यायाम करायचा आहे. यामध्ये नक्कीच तुम्ही सूर्यनमस्कारचा व्यायाम आणि 5 मिनिटे मेडिटेशन करावे. याने सुद्धा नेहमी रात्री लवकर झोप लागण्यासाठी तुम्हाला फायदा होणार आहे. तर लक्षात ठेवा, रात्री झोपण्यापूर्वी 1 तास आधी तुम्हाला 1 कप दूध प्यायचे आहे. सोबतच सकाळी तुम्हाला अर्धा तास कमीत कमी व्यायाम करायचा आहे आणि 5 मिनिटे मेडिटेशन करणेसुद्धा खूप महत्त्वाचे आहे. या गोष्टी तुम्ही जर फॉलो केलात तर नक्कीच तुम्हाला रात्रीची लवकर झोप लागेल आणि चांगली झोप लागेल. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.